नमस्कार मंडळी, मी शशांक सुभाष ठाकूर तुमचा सगळ्यांचा स्वागत करतोय Mukkam Post Kokan या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवचा कारण असा की आता आपण आपली स्वतःची विहीर खणतलो. गोट्याच्या खालती आपल्या म्हशींसाठी जा पाणी लागतला, गोट्यासाठी जा पाणी लागतला आणि शेतीसाठी पण जा पाणी लागतला, तर त्याच्यासाठी विहीर खणतला. हॅलो हॅलो हॅलो, भाचे इले असत विजयदुर्गासून, त्यांका तर तुम्ही ओळखत असतल असंच. तर सांगायचा मुद्दा ह्यो की कोकणात सध्या कोकणातच कोकणातच नाही तर बऱ्याच ठिकाणी पाण्याची जी समस्या असा ती मोठ्या प्रमाणावर भेडसावता आणि पाणी आपल्या दैनंदिन जीवनात वापरासाठी लागताच. तर त्याच्यासाठी आपल्या बोरवेल असतात, विहीर असतात, असे ऑप्शन्स असतात. तर विहीर शक्यतो आपल्याकडे फायदेशीर असा. बोरवेलने जर खूप खोल पाणी असत तर बोरवेल खणली जातं, पण आपल्याकडे अगदीच काही फुटांवर पाणी असतं त्यामुळे विहीर खणली जातं. आणि आत्ता आपण जी विहीर खणतलो ही आर सी सी असतली, असा कॉन्क्रीटची असतली. तर सुरुवात करतो, बघूया खयच्या रिंगीक पाणी लागता आणि सांगतलेच मी तुमका पुढे व्हिडिओमध्ये. तर आपल्यासोबत आता बरेचसे ही मंडळी देखील असत जे आता या विहिरीचं काम करतले असत. तर प्रत्येकाचा इन इंट्रोडक्शन आपण या छोट्याशा व्हिडिओमधून करून देऊया. दादलो असा विष्णू बाबू असा जो आपल्या क- कातळशिल्पाच्या व्हिडिओत होतो आणि बऱ्याच दिवसानंतर तो आता आपल्या भेटलेला असा. तुमचं नाव काय हो? बापू. आणि तुमचं काय हो? हे बेलाची वाड मालवणचे असत. आणि हा <laughs> आणि अक्षय आंगणे, अक्षय आंगणे तुमका तुम्ही ओळखतच असाल.
परब परब.
आणि आपले विहीर कन्स्ट्रक्शन सगळं इंजिनियरचे सगळे मालक, कंपनीचं नाव काय आपल्या?
माहिती नाही तुला?
अरे सांग ना परत एकदा, प्रेक्षकांका कळा काय.
श्री एंटरप्राइजेस.
श्री एंटरप्राइजेसचे मालक निलेश ठाकूर. बरेचसे जे सिंधुदुर्गात जे विहिरी बांधले जातात तर ते बरेचसे विहिरी निलेश ठाकूर आपला भाव असा तोच बांधता. तर आता आपण जी विहीर बांधतो ती किती किती त्याचो रिंग साईज काय?
दहा बाय दोन.
दहा बाय दोन, दहा फूट रुंदी, दहा व्यास, दहाचो व्यास आणि दोन फूट.
दहा फूट आणि दोन दोन फूट दोन फूट उंची.
हां, तर साधारण हय पाणी कितव्या रिंगेक लागू शकता?
हे पाच पाच ते सहा रिंगेक लागतील.
पाच ते सहा रिंगेक पाणी लागतला असो अंदाज असा. बरं, मी काय म्हणतोय, आपण ज्यावेळी विहीर बांधतो त्यावेळी पाणी बघून घेतो की
हां, मी स्वतः बघितले ना, मी पण बघतोय स्वतः.
तुम्ही स्वतः पण बघतास? ओके. आणि तुमचा नंबर सांगा जर कोणाक विहीर बांधूची असली तर.
Nine four zero four seven five two six five zero.
Nine four zero four Okay. तर कोणाक विहीर बांधूची असली तर संपर्क करू शकता, श्री एंटरप्राइजेस निलेश ठाकूर. बरं, तुम्ही किती किती फुटाचे विहिरी बांधतास?
पाच सहा सात सहा आठ दहा आठ दहा.
पाच सहा सात दहा आठ अशी असे व्यास असलेले विहिरी बांधले जातात. तर कोणाक विहीर बांधूची असली तर नक्कीच संपर्क करा. आणि या ठिकाणी कामगारांका आपल्या जी सावली होईया तर ती सावली करूचा काम चालू असा. या ठिकाणी अशा प्रकारे वरती कापड बांधून जेणेकरून कामगार लवकर थकाचे नाही, पटापट काम करतील.
जय देवा स्वामी समर्थ. पाचपिढी बाबा चौकार तुवा डांबोड चौनाथ मॅच तू आज अधिकारी आज स्वप्नील सुभाष ठाकूर लेकरू जाका महाराजा जैसर आज तुझ्या मी आज जी काय विहिरीसाठी जी काय सुरुवात तू करता भरला फळ अक्षरी लाना आज गोड पदार्थ ठेवल्यांच्या पूर्णपणे तुला समज देऊन आज मूळ मायेची तुला समज घेऊन भराडीची आज माऊलीची तुला समज घेऊन तुझ्या आज भवानीची आज मूळ पुरुषाची तुला समज घेऊन तुझी दुर्गेची काय काय पाहुण्याची तुला समज देऊन बाराच्या मालकीन तुला समज घेऊन तुझ्या आज पाच तत्वांची तुला समज घेऊन तू आज गावडे खुनी आत्याची तुला समज घेऊन राज्यदेवाची तुला समज घेऊन तू आज पाच दांडेकर तुला समज घेऊन चारी सुंदरांची चारी दांडेकरांची तुला समज देऊन जे काय अडीअडचणी असतील त्यात बाजू कटून आज कसल्याही गोष्टीला आज कामगारांका कसलाही त्रास होता कामा नये. आज मालकाकाही त्रास होणार नाही, पैसा जे काय पैसा पैसे येऊ असा आज जे काय अडचणी असतील ते बाजू कटून पोट्यावर पाय ठेवून लेकरांच्या रखवाली सामी राहू दिल्लो जाप मैदारी यश देऊन माझ्या भारतात.
अरे महाराजा,
एक टिकावतो रे.
भागीत घालू काय रे? काय गेलं?
काय मस्त चालू होतं. बापू का किती दिवस सांगता ते का हा मार.
बस ना रे.
पाणी लागापर्यंत मार.
झाला बस झाला. हे पाना उकल. पैसे फक्त उकलो नको, पैसे फक्त मी घेतलेला. पैसे घेतले.
मंडळी, मागे विहिरीचं काम चालू राहतला असा तोपर्यंत आपली शेती फिरवून घेतोय तुमका. शेती म्हणजे आता बघा तुम्ही, आपली ही जुनी विहीर होती बावडी, तुमका जुनी बावडी दाखवतोय. तर या ठिकाणी ही जुनी आपली बावडी असा जी काहीशी अशा प्रकारे असा, जेका दु डुरो म्हणतात, डुरो. तर ह्याचो प्रॉब्लेम असो असा पाणी असता बऱ्यापैकी, म्हणजे तुम्ही बघू शकता एक दहा फुटार पाणी असा, तर थंय पण तेवढ्याच फुटार भेटतात आपल्याक पाणी. पण ह्या पाणी हे बरेचसे झाडाबिडा असल्यामुळे ह्या पाणी थोडासा गढूळ असता, पिनत नाही ढोरा त्यामुळे. आणि या ठिकाणी आता आपलं ह्यो मको असा, ह्यो तुम्ही बघू शकता, ह्यो मको असा. अशा प्रकारे ही एक फाळी, ही एक फाळी, ती एक फाळी आणि ती एक फाळी असे एक दोन तीन चार पाच सहा सहा फाळये मको या ठिकाणी केलेलो होतो. आता आम्ही मको तोडूक जातो. मको नाही, त्या ठिकाणी बाजरी असा, तर ती बाजरी तोडून आणतलो म्हशींसाठी, म्हशींच्या चाऱ्यासाठी. तर जाऊया, तुमका थंय दाखवते बाजरी कशा प्रकारे असा. सारस पडला खाली, लागलं का नाही ना? चिखल लागला, हरकत नाही, डाग अच्छे. तर मंडळी आता आपण दुसऱ्या ठिकाणी इलो, ज्या ठिकाणी आता आपली ही बाजरी असा, ही साधारण एक एक दीड महिन्याची बाजरी असा. पूर्वी याच ठिकाणी मको होतो, तर मको कापून झाल्यानंतर बाजरी पेरलं. आणि ही जी सगळी बाजरी असा तर ती आपली गेल्या वर्षी आपण सोलार सिस्टम घेतलं, सोलार वॉटर पंप, तर त्याच्यावर आपण पिकवतो, त्याचा पाणी असतं सगळं. या ठिकाणी सुद्धा ही बाजरी असा, या बाजरीच्या ठिकाणी सुद्धा पहिलं मको होतो, तो मको कापून झाल्यानंतर बाजरी पेरलो दुसऱ्यांदा. आणि आपलो पॉवर विडर विश्रांती करता सध्या. तर ही आपली सोलार सिस्टम जी गेल्या वर्षी आपल्या आपण तीन एच पीची असा, तीन एच पी वॉटर पंप असा टाटाची, साधारण वीस हजार आपल्या याच्यासाठी खर्च येलेला असा. आणि या ठिकाणी ही बाजरी, बाजरीपूर्वी आपण या ठिकाणी मको पेरलं होतं, जो म्हशींका चारो म्हणून वापरतात. त्यानंतर खालच्या कोपऱ्यात पण काही आपल्या स्वीट कॉर्न पेरलेलं खाऊसाठीचं मको, भुईमुग पेरलेलं एक कोपरो. त्यानंतर पालेभाज्या होती, लाल लाल माठ, मुळो, मोहरी, मेथी, कोथिंबीर अशा प्रकारचे पालेभाज्या देखील होतील. तर आता आपण काय करतलो, चारो कापतलो म्हशीक. काय चला
आता मी चारा कापूक जातो.
हम्म.
अशा प्रकारे बाजरी कापतोय कापतात बघा.
तर मंडळी सकाळी आपण विहीर खणूक चालू केलेलं, विहिरीचं उद्घाटन केलेलं, भूमिपूजन केलेलं थोडक्यात. तर आता कॉन्क्रीट ओतूक घेतलं. तत्पूर्वी रेती टाकणं चालू असा. या ठिकाणी ही पहिली जी रिंग असा तर ती खणून झालेली असा आणि हे दोघे जण बावड्यात उतरले.
बेचाळीस म्हणजे हां ठीक आहे, पन्नास पकडून
आता इथे पूर्ण कवर हे सगळं
तर अशा प्रकारे आता
हो, एकशे पंचेचाळीस किलो वर घेतली ना ती.
सळये बांधूचं काम चालू आहे. का काय म्हणतात ते त्यातल्या? ही काय प्रोसेस आहे?
काय ना? हो हो, थांब, ते आता दिवाळी होती.
साचा बांधणे,
थांब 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 स्वप्न थांब, साहेब बांधून घेऊन दे.
स्टील बांधणे. तर अशा प्रकारे हे तुम्ही बघू शकतास.
ठीक आहे, आम्ही तुला नंतर फोन करतो, रात्री बोलूया.
मी पण उतरतोय बावडेत. तर अशा प्रकारे हे उभे शिगे ठेवलेले असतात. अशा प्रकारे उभे शिगे ठोकून त्यानंतर ही अशी शीग बांधली जाता. ही बघा या तारेन.
बरोबर आहे, बरोबर अरे.
आणि ह्यो आपलो साचो असा जी विहीर ज्यावेळी आखत होते त्यावेळी ज्यावेळी गोल केलेला आणि त्या लहान दिसत होती ती आत्ता जर आपण बघितलं होतं बऱ्यापैकी मोठी विहीर असा ही, जी ज्यावेळी बा आपण जसे जसे खोल जातलो तसे तसे मो किती मोठी असा विहीर ती समजतली असा. काका तुम्ही ह्या काय करता सो?
सिमेंट तुटासाठी आहे.
हा सिमेंट सुटा व्हाया त्याच्यासाठी ऑइल लावता. तर ह्यो साचो असा आणि साच्या अशा प्रकारे ह्याचा जळक्या ऑइल असता मशीनमधला त्या लावला जाता. तर साईड बाय साईड या ठिकाणी माल पण बनवलं जाता.
याच्यात काय
तर निलेश भाऊ मी काय म्हणतो, कधी असं झालं की आपण आतापर्यंत आतापर्यंत तुम्ही म्हटलं कितीशे विहिरी हे बनवलास?
विहिरी कितीशे बनवलात काय हिशोबच नाही असं, म्हणजे
हां, हिशोब नाही तरी अंदाज आहे
अंदाजे अंदाजे
अंदाजे झाले असतील रे दोन एकशे झाले, दोन अडीचशे जास्त झाले.
दोन अडीचशे विहिरी झाल्या, जास्त झाल्या असेल. आणि खय खय जाऊन तुम्ही विहिरी बनवलास? सिंधुदुर्गातच की
सिंधुदुर्गाच्या बाहेर पण अलिबाग
अलिबागमध्ये पण जाऊन विहीर बनवलेली असं? ओके. तर असं कधी झाला काय आतापर्यंतच्या आयुष्यात की ज्या ठिकाणी विहीर बांधली त्या ठिकाणी पाणी नाही सापडलं?
नाही, एक पण अशी नाही कधीच नाही.
अशी एक पण नाही, कधीच नाही. ओके. आणि काका असत आपल्यासोबत, आपलेच काका. तर काकानू काय सांगशाल तुमचा अनुभव, पाणी खय असता?
अं, पाणी हे जांभळाचं झाड, अं, दुसरं अं, उंबर, तिसरं अंजीर, अं, जिथे वारूळ आहे त्याच्या दक्षिणेत थोडंसं पाणी मिळतं.
हां, उंबर, जांभळ, अंजीर, वारुळ. ओके.
हां, आणि जिथे मुंगे आहेत, बेडकांची जास्त वस्ती आहे, हां, त्या ठिकाणी ह्याचं पाणी मिळते हे निश्चितच आहे.
मुंगे आहेत, बेडूक. ओके, अशा ओके. वाव, खूप चांगल्या प्रकारे काकांनी आपल्याला माहिती दिलेली असा. तर तुमच्या अंदाजानं हे किती फुटावर पाणी असतात?
इथे कमीत कमी दहा फुटावर तरी पाणी मिळायला पाहिजे.
दहा फुटावर.
दहा फूट.
ओके. आणि आपल्या क- निलेश दादांसुद्धा सांगितलेलं असं की दहा फुटावर पाणी मिळत शक्यतो. तर बघूया काय होता. तर मंडळी, ही दुसऱ्या दिवशी सकाळ असा. दुसऱ्या दिवशीच्या सकाळी आता ही दुसरी रिंग खणूक चालू झालेली असा. पहिली रिंग काल खूप रात्री उशिरापर्यंत ओतूचा काम चालू होता. आता ह्यो साचो काढलो जातलो ज्यावेळी ही रिंग खणून ज्यावेळी पूर्ण होतील तेव्हा.
खोदाई होतली तेव्हा.
एवढी गरम हा.
आता या ठिकाणी नाश्ता चालू असा. तर नाश्त्यामध्ये काय हो आज स्पेशल?
पडला
पोळी पोळी
आणि आतला आतमध्ये पडला.
पोळी,
आणि चहा. पडला नाही एवढा खोदलो कशाक?
पोळी आणि चटणी आणि चाय अशा प्रकारे या नाश्ता चालू असा.
तू गेला आमचा नाश्ता?
हे बाळाकाका असत आपले, जे वारंवार हे लक्ष ठेवून असत कशा प्रकारे काम चालू असा. तर मंडळी, अशा प्रकारे ह्या काम चालू असा आणि तुमका पुढची जी प्रोसेस हो सगळा मेहनतीचा काम असा.
आता मेहनतीचा काम आहे मनीषा.
दिवसाक एक तरी रिंग घालून हो होई असा त्यांचा टार्गेट असतं आणि त्या प्रकारे ते उशिरापर्यंत काम करतात. काल संध्याकाळी जवळपास आठ साडेआठपर्यंत होतं, साडेआठपर्यंत काम चालू होता. या ठिकाणी आपण बघू शकतो लाईटची वगैरे सुद्धा सोय केलेली असा. हयच त्यांचा हा <laughs> पण काल पेटली नाही, त्यामुळे मोबाईलच्या उजेडात त्यांना काम करूचा लागला कारण वायर कमी पडली.
पेटलेली ना.
तर आज आपण त्याचा नियोजन केलेलं असा. तर बाकीची गोष्ट जी जेवण वगैरे ते अशा प्रकारे या ठिकाणी चूल रचून हयच जेवण करून ते जेवतात
तसा ना बिनधास्त काम करा. हा आयुष्य आरामात सकाळी पाच वाजेपर्यंत पुरा होता.
रात्रीचा.
हो, खोदून हे घालून म्हणजे तकलीफ नाही काय नाही.
मग
लाईट लावून दिवसा झोपायचा.
हां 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 दिवसाचं झोपायचं
हा दिवसाचा झोपायचा नाविलाजच हा.
काय रे जमात जमाक काय. खूप चांगलो असो विषय गावकऱ्यांनी बोलून दाखवल्यानी. आता ज्या प्रकारे कडक ऊन पडलेला असा तरी सावली असली तरी ह्या जा ऊन असा तर अगदी डोळ्यांका झोमणारा ऊन असा. त्यामुळे जर सावलीचं काम करूचा असला तर रात्रीचा करूक बरा.
असो तर अशा प्रकारे ह्या आपला जा बावडी खणूचा काम असा ता चालू असा.
संध्याकाळचं चार तास चालू करायचं.
पुढे तुमका मी पाणी ज्यावेळी गावात तेव्हा मी दाखवीनच कितव्या रिंगेक पाणी गावातला. तुम्ही पण सांगा कितव्या रिंगेक पाणी गावात आणि पुढची जी काय प्रोसेस असतली ती आपण बघतलवच पुढच्या व्हिडिओत. पण ह्यो व्हिडिओ मी आता हायच थांबवतोय. तुमका आताचो ह्यो व्हिडिओ कसो वाटलो प्लीज नक्की कळवा. आवडलो तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. खंय आसतात थंय सोयून राहा आणि बघत राहा Mukkam post Kokan. Bye bye.